नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, सुमित्रा ऋषिकेशला म्हणत असते, आत्तापर्यंत तुझ्या मनामध्ये शंका होती की ती बाई तुझी पार्वती आई नाही, पण एकदा का डी एन ए टेस्टच्या रिपोर्ट आल्या की माझा मुलगा माझा राहणार नाही, माझा मुलगा माझ्यापासून कायमचा दूर होणार आणि तो माझा कधीच होणार नाही. सुमित्राचं हे बोलणं ऐकून ऋषिकेशला मात्र वाईट वाटत असतं, पण त्याचा पुढचा प्लॅन कुणाला सांगायचा नसतो. जानकी देवघरामध्ये असते आणि सुमित्रासुद्धा तिथेच येते. तर तिला पाहून जानकी म्हणते, मी तुमच्याकडेच येत होते, पाया पडते आई. सुमित्रा जानकीला म्हणते, असू दे, नको माझ्या पाया पडू, जोपर्यंत डी एन ए टेस्टच्या रिपोर्ट पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह येत नाहीत, काय खरं आणि काय खोटं हे समजत नाही, तोपर्यंत तुझ्यात आणि माझ्यात काही संबंध नाही, ना मी तुझी कोण लागते ना तू माझी कोण लागते. हे ऐकून जानकीला वाईट वाटतं. तर ऋषिकेश आणि जानकी रूममध्ये डिस्कस करत असतात आणि त्यावेळेस जानकी म्हणत असते, ऐश्वर्याने हा सगळा मला फसवण्यासाठी प्लॅन केलेला आहे, मला अडकवण्यासाठी ते हे सगळं काही करते, पण आता बघाच तिला मी तिच्याच जाळ्यामध्ये कशी अडकवते आणि तिला मी कसा धडा शिकवते. सारंग मात्र खूप घाई गडबडीने रूममध्ये येतो आणि रूमची कडी लावतो आणि ऐश्वर्या ऐश्वर्या अशी हाक मारत असतो. तर ऐश्वर्याला हात लावल्यानंतर तिच्या अंगावरती कॉफी सांडते आणि ती सारंगला ओरडते. तर सारंग ती पळून गेली असं म्हणत असतो आणि तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, कोण पळून गेली आणि कुठे गेली? त्यानंतर सारंग म्हणतो, ती पार्वती पार्वती पळून गेली, आपले घर सोडून निघून गेली. आता हे ऐकून ऐश्वर्याला मात्र धक्का बसला आणि काय असं ती मोठ्याने ओरडते. आता ऐश्वर्या आणि सारंग काय करतील? दोघांचं पितळ उघडं पडेल का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहिल्याबद्दल.